तुम्हाला आता बाकीचे पैसे भेटणार नाहीत. मी त्यांना सांगतो पेशंट घेऊन जा. काय करायचं तर करा, तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तर करा. आमच्याच्यानं पैसे भरणं होत नाही.
हॅलो.
हा
हा दादा, मी डोईफोडे बोलतोय.
बोला.
इथं आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, जीवनमध्ये. आता पप्पांची डेथ झाली, 15 दिवसांपासून ऍडमिट होतो.
कुठलचे आहेत तुम्ही?
आम्ही सेलू तालुका, ब्राह्मणगाव.
बर.
पप्पांना एक 15 दिवसापूर्वी केलं ऍडमिट.
हम्म.
तर आतापर्यंत 6-7 लाख रुपये भरले आम्ही.
हम्म.
तर आता ते डेथ म्हणून घोषित केलं त्यांनी. अगोदर काहीच सांगितलं नाही. अगोदर म्हटले होणार आहे, होणार आहे, रिकवर होणार आहे.
हम्म.
तर सध्या त्यांनी डेथ म्हणून घोषित केले. सकाळी म्हटले जास्त झालं आणि आता आम्हाला कळलं की डेथ झाली.
हा. अच्छा.
हा.
आता किती पैसे बाकी आहेत?
आता 1.5 लाख रुपये बाकी आहेत, तर बॉडी काय सोडत नाहीयेत.
तुम्ही आतापर्यंत किती दिले पैसे?
आतापर्यंत 6-6.5 लाख रुपये दिलेत त्यांना.
मेडिकलचे हॉस्पिटलचे किती दिले?
मेडिकलचे 3-3.5 लाख दिलेत आणि हॉस्पिटलचे 3-3.5 लाख.
हॉस्पिटलचे 3.5 लाख आणि मेडिकलचे 3.5 लाख.
हो हो.
आणि आता 1.5 लाख म्हणाले द्या.
हो, अजून 1.5 लाख म्हणजे उधारी राहिलेली ना, तर ते द्या म्हणताय.
तर डेड बॉडी देईनच.
हो, डेथ देत नाहीयेत.
ते कोण आहे डॉक्टरला द्या फोन, तिथं कोण असतील ते
डॉक्टर गेलेत नाहीत ना, त्यांचे स्टाफ आहेत आता.
द्या, जे कोणी असेल त्याला फोन द्या.
बरं बरं.
तर मग डॉक्टरचा नंबर द्या.
बरं बरं, चालेल चालेल.
द्या लगेच.
हो हो सर, लगेच.
एक मिनिट, ते दळवे बोलताय.
नाही नाही, त्यांचे बांगर साहेब आहेत, यांना पहिले बोला.
कोण मॅनेजर कोणी असेल तर त्यांना द्या.
नमस्कार सर.
नमस्कार, आमदार बांगर बोलतो.
हां सर.
अरे आता त्यांनी 3.5 लाख रुपये तुम्हाला दिले, 3.5 लाख रुपयाचं मेडिकल केलं. आता 1.5 लाख रुपये आता त्याची परिस्थिती नाही तर तुम्हाला सांगतो की मला वाटते आता पेशंटही मेला, मग त्याला देऊन टाका डेड बॉडी त्यांची.
सर. सर, एक मिनिट बोलू मी.
हा बोला.
त्यांचं फार्मसीचं बिल आहे टोटल 2,29,000.
हा.
ते ऑलरेडी डिस्काउंटेड बिल आहे.
बरं, 2,29,000.
त्याच्यापैकी
हा.
1.55 त्यांनी भरलेले आहेत आणि त्यांचे 74 बाकी आहेत.
बरं. बरं.
आणि हॉस्पिटलचं जे आहे ते टोटल बिल आहे 3,95,000, त्याच्यापैकी त्यांनी 3,22,000 भरलेले आहेत.
हा. बर.
तर आता काय की फार्मसीचं जे आहे ते स्वतः आम्ही सुद्धा परचेस करतो आणि ऑलरेडी सगळी बिलं त्यांच्या समोर आहेत, जे की डिस्काउंटेड करून दिलेली आहेत सरांच्या सांगण्यावर. स्पेशल त्यांना वेगळा अलग एक्स्ट्रा डिस्काउंट करून दिलेले.
पण आता माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आता पेशंट गेलाय, आता 3,22,000 आणि इकडं त्यांनी ते तुम्हाला किती दिले म्हणले?
3.22 भरलेले आहेत.
हा, 3.22 हॉस्पिटलला भरले आणि इकडं?
तिकडे भरलेले आहेत 1.55.
1.55, 3 22 म्हणजे 4 22, 4 22, 55, 60, 65, 70, 75 म्हणजे 4,77,000 रुपये भरले. तर आता बाबा बाकीचे तेवढे काय जे काय एखादा लाख रुपये हे तर बाबा जाऊ द्या, सोडून द्या, कारण की पेशंट गेलाय.
सर, त्यांनी फार्मसीचं भरावं. मी इकडच्या डॉक्टर साहेबांना परत एकदा बोलतो.
किती आहे फार्मसीचं तुमचं?
74.
अहो आता ध्यानात ठेवा, तुम्हाला सांगतो, तुम्ही 100 रुपयाच्या जर कमी लावली असेल ना, मी तुमच्या घरी पाणी भरतो.
नाही सर, तसं नाही, पण हॉस्पिटलनी काय केलं की
अरे दादा इकडं ऐका, बराबर आहे हो, पण आता पेशंट मेला ना हो, आता ते काय त्याला तुम्हाला सांगतो ते आता तुम्ही तिकडे म्हणता ते बाकीचे मी माफ करतो, हे फार्मसीचे माझी रिक्वेस्ट आहे बाबा, तेवढं माफ करा, करा तेवढं, द्या ते पेशंट सोडून.
फार्मसीचं सर, हे फार्मसीचं त्यांना भरायला सांगा प्लीज, रिक्वेस्ट आहे आमची.
नाही पैसे नाहीत दादा आता त्यांच्याकडे, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सोडून द्या पेशंट. आता मेल्याच्या नंतर आता इतके पैसे दिले ना हो, 3,22,000 दवाखान्याचे दिले, तुमचे दिले 70-80 हजार रुपये.
सर सर, ज्या गोष्टी आम्ही पण बाहेरून विकत घेतो त्याला आम्हालाही काही पर्याय नाही करत नाही.
दादा बराबर आहे, पण आड्याच्या दिड्या मी अहो अहो इकडं आहे का, माझी PhD आहे हो, हॉस्पिटल बाबा नंबर 1च आहे, त्याच्यात काही विषय नाही, पण आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे, ते पेशंट द्या सोडून.
आम्ही पेशंट करता बिलकुल मदत, आम्ही सर पेशंट करता बिलकुल मदतीलाच आलोय मी. त्यांना
अहो पण 4 घंटे झाले ना दादा, डेड बॉडी हे तिथं.
सर, त्यांना फार्मसी तर क्लिअर करायला सांगा.
दादा इकडं आहे का, 4 घंटे झाले डेड बॉडी तिथं आहे, तुम्हाला आता बाकीचे पैसे भेटणार नाहीत. मी त्यांना सांगतो पेशंट घेऊन जा, काय करायचं तर करा, तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तर करा, आमच्या ज्यानं पैसे भरणं होत नाही. द्या त्यांना फोन.
नमस्कार सर, बोला.
हा पेशंट घेऊन जा रे बाबा, त्याला काय गुन्हा दाखल करायचा तर करू द्या, आपला पेशंट उचलून घराकडे घेऊन या.
हो सर, हो.